आणि उन्हाळ्यामध्ये या सब्जाचा उपयोग आपल्याला थंडावा मिळण्यासाठी होतो शरीराला.
टीचर को लेना. हां, औषधी आहे गुणधर्म. हे आता पिकलेलं मी काढतोय. हे थोडं आपण असं हे केलं, मळलं. आता बाई तुम्हाला सांगतील हे करून. हे बघा, हां, आता बाई मळा थोडंसं.
हे बघा, अशा पद्धतीने ही सब्जाची बी असते आणि मग ही पेरली की यामधून पुन्हा सब्जाचं झाड तयार होतं.
हां, बोला.
ठीक आहे, समजलंय सर्वांना?
हां, आता ह्याला बघा आपण चुरगळतोय. चुरगळल्यानंतर अशा प्रकारचं बी येतंय आणि हे राहिलेलं आपण टाकलं की त्याच्यातून राहिलेलं बी तयार होतो.
ही फोलपट आहे,
अशा प्रकारे
हा सब्जा झाला.
हे सब्जा झाला तयार.
हा भिजवला की तो मोठा होतो.
आता आपण त्याला पेरूया, म्हणजे ते कसं उगवतंय तेही कळेल.
चालेल, चला या आपण पेरूया. हे घ्या तुम्ही, हा टाका टाका.
आता ही मुलं हे बी पेरत आहेत. काही दिवसांना सब्जाची झाडं रोपं उगवलेली त्यांना दिसणार आहे. तर अशा प्रकारचं हे आज हे आमचे फिजिकलचे जाधव सर आहेत. गोवंडी स्टेशन शाळेचा परिसर आहे हा. आणि आमच्या डेरे मॅडम मुलांना याविषयी मार्गदर्शन करत आहेत. ही आमची परसबाग आहे आणि ह्यामध्ये औषधी वनस्पती आहेत. हे सब्जा आहे, ही हळद आहे, हे नागवेल आहे, हे मोहरी आहे, हे नागवेल आहे. हां, त्याच्यानंतर हे मायाळूचं वेल खूप छान वाढलेलं आहे. हे मायाळूचं जे झाड आहे हे युरिनल जे प्रॉब्लेम्स असतात त्याच्यासाठी उपयुक्त आहे.
हे कांदे.
आणि हे कांदे आहेत, ही वांग्याची झाडं आहेत.
ओके, हा.
हां, अशा प्रकारची छान अशी परसबाग आहे.